नमस्कार मित्र हो, eighty nine Marathi news या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूचं स्वागत करतो. मित्र हो, गेल्या दोन तीन दिवसापासून ढगाळी वातावरण असल्यामुळं अनेक शेतकरी हे पावसाच्या भीतीनं घाबरून गेले होते. मात्र आज सोमवार असून आज मार्केटमध्ये प्रचंड मालाची आवक आली आहे. मात्र दरामध्ये किंचित एक पाचशे रुपयाची घसरण दिसून येत असून यापुढं शेतकऱ्यांनी जर कोणी कांदा काढण्यास सुरुवात केली नसेल तर त्यांनी एक चार दिवस थांबलं पाहिजे. मात्र काढलेल्या कांद्याला देखील कुठला धोका नसून बाजारपेठ सध्या स्थिर असून कुणी न घाबरता थेट कांदा मार्केटमध्ये आणला तरी त्याला चांगला भाव मिळेल अशी सध्या परिस्थिती आहे. खरं तर आज सोमवार असून जवळजवळ पाचशे गाड्याची आवक या ठिकाणी दिसत आहे. तर आता आपण पाहूया निलाव.
सत्तावीस, साडे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, माल अच्छे, अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीस, तीन हजार, हजार, ग्यारह, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, दोन हजार रुपये मिळतो.
पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास, एकावन्न, एकावन्न, त्रेपन्न, साडे त्रेपन्न, चौपन्न, साडे चौपन्न, पंचावन्न, सव्वा पंचावन्न, सव्वा पंचावन्न, सव्वा पंचावन्न, सव्वा पंचावन्न, हा सव्वा पंचावन्न, फुल क्वालिटी, सव्वा पंचावन्न, सव्वा पंचावन्न, सव्वा पंचावन्न.
क्वालिटी क्वालिटी, डरने का नहीं, डरने का नहीं.
राम राम शेतकरी राजे, कसा गेला कांदा?
चार हजार.
चार हजार. बर, काय दर कमी मिळाला काय?
लयच कमी मिळाला चार हजार.
कसा जायला पाहिजे होता?
आता पाच साडेपाच जायला पाहिजे.
होय, मग आज काय म्हणजे दर कमी वाटतंय का सोमवारचा?
कमी वाटायला आज हजार रुपये कमी गेला, हजार दीड हजार.
हजार दीड हजार आज कमी गेलाय.
कमी गेला.
बर, मग आज काय तुम्ही थोडस नाराज आहे?
मग आता काय आता अशामुळे नाराज राहणार आहे तुम्ही.
थोडंफार नाराजी आहे.
नाराज काय?
किती पॅकेट आणले होते?
सव्वीस.
हा, सव्वीस पाकिट.
सव्वीस. हा.
कसा गेला चार हजारानं?
चार हजार.
बरं, एकूण किती एकर कांदा पेरलाय?
कांदा एकरभर होता, साठ पाकिट निघाला एकरात.
साठ?
हा.
मग पावसामुळे कमी निघाला का?
पावसामुळे माल वातावरण नाही, फुगवणं चाललं नाही.
हा हा म्हणजे अं, ही कांदा तुम्ही पेरणी केली का लागण केली?
लावण केलेली आहे पाण्यात.
म्हणजे वा- वाफ्यावर रोप टाकून लागण केलेली आहे.
हा, रोप टाकून.
बर, सर्वसाधारण अं, कांद्याचा लागणीचा काढणीचा खर्च किती झाला?
आता ह्याचा तीस हजार खर्च आहे.
काढणीसहित?
कारण सगळं नाही, नुसता काढणी औषध चाळीस हजार खर्च आहे टोटल.
काढणीसहित म्हणालो मी.
चाळीस हजार.
चाळीस हजार. बायांना रोजगार किती होता?
तीनशे रुपये.
कापणीला?
कापणीला.
तीनशे.
टोटल खुरपण क- क- किराणा बिराणा तीनशे.
हा, सगळ्याला तुमच्याकडे रोजगार तीनशेच आहे.
तीनशे आहे.
खुरपणीला बी तीनशे.
तीनशे.
बरं, मला सांगा, कांद्याला पहिल्यांदा खुरपण केलं का तणनाशक फवारलं?
खुरपण केलं, तणनाशक फवारलं.
तणनाशक फवारलं.
तणनाशक फवारून खुरपण केलं.
बर, अं, मला सांगा, दरवर्षी तुम्ही कांद्याचं एकरी उत्पन्न किती काढता?
दरवर्षी गेल्या वर्षी एकशे तीस पॅकेट निघाला एकरात.
एकशे तीस पाकिट. या वर्षी?
औंधा साठ पाकिट.
मग गेल्या वर्षी किती पैसे झाले होते?
गेल्या वर्षी तर अडीच लाख रुपये झाले.
गेल्या वर्षी अडीच लाख झाले. या वर्षी?
ह्या वर्षी काय आता काय होईल ते.
साठ पाकिट चार हजारांनी गेली.
साठ सव्वीस पॅकेट गेले द्या की चार हजारानं.
बाकीचे?
बाकीचे काय एक दोन हजार हज- हजार.
हा हा म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी तुम्हाला पैसे कमी.
गेल्या वर्षी तुमचे पैसे झाले.
हा,
गेल्या वर्षी पैसे झाले, औंधा आहे काय घाटा आहे.
पण या वर्षी तुम्हाला आज नेमकं काय झालंय? आज नेमकं अं, पावसाचं वातावरण असल्यामुळे व्यापाऱ्यांनी बरोबर तुमचं रेट कमी केलाय.
पावसामुळेच घाटा झाला. लाल केले.
अं, नाव काय म्हणला?
बालाजी इंगळे मारडे.
तालुका?
सोलापूर.
अं, तर एटी नाईन मराठीशी आपण बोलल्याबद्दल मी आपलं अ, धन्यवाद देतो आणि यापुढं आपल्या कष्टाला असंच यश मिळो ही प्रार्थना करतो.
येस.
नमस्कार.
साडे चौतीस, साडे चौतीस, साडे चौतीस, साडे चौतीस, साडे पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस,
मालवे उमेदवार.
छत्तीसशे रुपये एम आर एच कर रे.
नको मला हात का
आधा आधा नाही, फुल फुल.
अठ्ठेचाळीस, पाच हजार, बावन्न, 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 साडे बावन्न, त्रेपन्न.
सचिन पाच हजार एकावन्न,
हा एक अडते आहे की जो चांगला माल घालवतो, नाव माहीत नाही.
त्रेपन्न, त्रेपन्न, त्रेपन्न,
पंचावन्न, पंचावन्न,
पंचावन्न, पंचावन्न, पंचावन्न.
चार हजार रुपये, चार हजार रुपये करे. दो हजार, दो हजार, दो हजार, एकवीस, बावीस, पंचवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, तीस, बत्तीसशे रुपये येतात. दो हजार, तीन हजार, तीन हजार, तीन हजार रुपये येतात. एक हजार, ग्यारह, बारा, बाराशे, तेराशे रुपये येतात. तीन हजार, तीन हजार, बत्तीस, बत्तीस, चार हजार, चार हजार, चार हजार, एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक बेचाळीस, बेचाळीसशे रुपये एक एक रुपये, आठ रुपये, नऊशे रुपये, एक हजार, ग्यारह, साडे ग्यारह, बारा, तेरा, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, साडे चौदा, चौदा सौ रुपये, साडे चौदा सौ रुपये केओ. चार, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये मला का एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कोण
पन्नास रुपये, एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास, एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास, एकोणपन्नास, एकोणपन्नास कोण आहे? एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये, एकोणपन्नास. हो शडा.
ಮಾಡಿ ನಿಮಿಷ.
हो शेठ, शेठ, हो शेठ, एकोणपन्नास, एकोणपन्नास रुपये. पाच हजार, पाच हजार, पाच हजार, एक ही बिल, एक ही बिल. पाच हजार, पाच हजार रुपये, पाच हजार, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये. साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस.
मित्रो, आज पावसाचा गैरफायदा घेत व्यापाऱ्यांनी जवळजवळ पाचशे ते एक हजार रुपयाचा भाव कमी काढला आहे. काही अपवादात्मक माल हे साडेपाच हजारापर्यंत विकली गेली आहेत, पण रोजच्यापेक्षा आज मार्केट जवळजवळ पाचशे ते एक हजारानं रिवर्स आला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी जर कांदा काढला नसेल तर खरं तर थोडं थांबून घ्यायला हवं. चार दिवस भाव अ, कमी होणार नाही, कारण अ, शेतकऱ्यांना भीती आहे की अ, निर्यात थांबली तर भाव पडतील, पण तसं काहीच होणार नाही. तर अ, ज्यांनी माल काढला आहे त्यांनी निवड अ, करावी. आज अ, मार्केटमध्ये बराचसा माल हा कच्चा असल्यामुळं खरं तर दर पडला आहेत, मात्र वरकरणी आपल्याला भाव कमी असल्याचं वाटत आहे.
पंचवीस सौ, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मला सव्वा पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस.
छब्बीस, साडे छब्बीस, साडे छब्बीस, साडे छब्बीस, सत्तावीस, सत्तावीस, सत्तावीस करो भाई, सत्तावीस.
तर निरीक्षण केलं असता ढगाळ वातावरणाचा गैरफायदा सध्या व्यापाऱ्यांनी घेतला असून सरासरी एक हजाराचं अ, दर अ, सध्या व्यापाऱ्यांनी पाडले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी खरं तर ज्यांनी माल काढला नाही त्यांनी ए, माल अ, निवड व्यवस्थित करून, अ, पाऊस काय मोठा येणार नाही, अ, त्यामुळं शेतकऱ्यांनी माल एक अ, दोन तीन तीन दिवसानं थोडक्यात ऊन पडल्यावरच अ, मार्केटला आणावा, कारण इथं जवळजवळ अ, हजार ते दीड हजारानं मार्केट या ठिकाणी कमी झालं आहे. काही निवडक मालाला पाच साडेपाच हजार देतात, परंतु सरासरी अ, काल परवा जो माल अ, अ, चार हजारानं जात होता तो सध्या अडीच तीन हजारानं जात आहे. त्यामुळं जवळजवळ भावामध्ये अ, एक ते दीड हजाराची घसरण झाली असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. तर भेटूया मित्रांनो अ, उद्या सकाळी ठीक दहा वाजता लाईव्ह दाखवणार आहे. तरी आपल्याला माझ्या या व्हिडिओबद्दल काय वाटतंय किंवा मी अ, संध्याकाळी अ, शेतकऱ्याबरोबर लाईव्ह करून चर्चा करावी का, याबद्दल नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत नमस्कार.